नमस्कार मित्रमंडळींनो, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलला. तर मी सगळ्यात पहिले तुम्हाला इथे सांगणार की मी आलेली आहे लातूरला मेकअपच्या ऑर्डरसाठी. 2 दिवसाचा हा जो काही प्रवास आहे त्यातल्या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत इथे शेअर करत आहे. तर पहिलेचे व्हिडिओ तुम्ही बघितलेले आहेत आणि त्या व्हिडिओला भरभरून प्रतिसाद भेटला, त्याच्यासाठी तुमच्या सगळ्यांचे मनापासून खूप खूप आभार. आणि मेकअप आणि माझं सगळं काम करून फायनली आम्ही वापस यायसाठी निघालो होतो. जातानासुद्धा 2 तास आम्ही लेट होतो आणि वापस तिकडून निघतानासुद्धा आम्ही 2 तास लेट होतो. बट काही नाही, लग्न आहे, लग्नामध्ये ह्या गोष्टी होतातच. तर निघतानाच मस्तपैकी गरमागरम चहा घेतला आणि बसमध्ये बसलो. बसमध्ये बसल्यानंतर 3 तास कंटिन्यू प्रवास केला आणि त्यानंतर एका ठिकाणी मस्तपैकी थांबलो ते जेवण करायसाठी. नवरीकडनं मस्तपैकी आलूची भाजी, पोळी, कचोरी आणि मेथीची ही एक बर्फी जी खूप स्पेशल होती, असं सगळं पार्सल आलेलं होतं सगळ्यांसाठी जेवायला. ते सगळ्यांनी मस्तपैकी घेऊन जेवण केलं. त्याच्यानंतर गरमागरम चहा घेतला. समोरच्या टेबलवर मी बसलेली होती, बट या टेबलवर ही माझी क्यूट फ्रेंड एकटीच होती. तिला कंपनी द्यायसाठी मी तिच्यासोबत बसलेली आणि खूप सुंदर असा माझा हा 2 दिवसाचा प्रवास इथे कंप्लीट झाला होता. रात्री 2 वाजता मी घरी पोहोचली होती आणि दुसऱ्या दिवशी चिकनचा बेत होता आणि आराम केला आणि डायरेक्ट तुम्हाला रात्री भेटत आहे मी 12 वाजता.
Happy birthday! ये हॅपी बर्थडे!
आणि इकडे गिफ्ट पण आणून ठेवले, आता आम्ही थोड्या वेळात खोलणार आहे.
हो का?
काय आहे मला पिलू ते बंद कर, नाही तर कॉपीराईट लागेल.
हा ये. तर वाजलेले आहे रात्रीचे 12 वाजून 10 मिनिटं आणि today is the day,
नाही, 12:30, 12:30, 12:30, 20 नाही 30.
20 20 20.
it's her happy birthday. Yes.
This is the birthday girl. आणि आज आहे माझ्या मम्माचा बर्थडे.
असं?
हा,
अच्छा,
आणि कोणासाठी मी काही असो, पण माझ्या मुलीसाठी आज मी बर्थडे गर्ल आहे.
याच्यातला
Girl girl, एका मुलीची आई गर्ल आहे, बर्थडे गर्ल.
birthday girl.
हा, आणि बर्थडे गर्लच हे ठेवलेलं आहे, आपण उद्या घालून जाऊ मस्त पैकी.
पप्पी दे मग.
तर birthday celebration सुरू आहे या केक खायसाठी.
केक आहे इकडे, चॉकलेट आहे आणि हा माहिती कोणचा स्ट्रॉबेरी आहे.
हा क्रिसमस आहे आणि सगळ्यांना मेरी क्रिसमस.
यस,
हा, सगळ्यांना व्हेरी क्रिसमस, हॅपी Christmas.
व्हिडिओ आता सुरू झालेला आहे. उद्या पण आहे व्हिडिओ, लॉंग व्हिडिओ राहणार आहे. तर कंटिन्यू राहा आमच्यासोबत आणि एन्जॉय. Happy birthday
Birthday girl.
आणि हे याच्यात काय आहे माहिती नाही मला, पण हा मी खोलतानाचा एक छोटासा व्हिडिओ काढणार आहे, शॉर्ट्स व्हिडिओ, तो तुमच्यासोबत शेअर करणार. आणि काऊन, कारण की फर्स्ट टाइम असं झालं की यांनी मला न सांगता माझ्यासाठी गिफ्ट आणले, नाही तर दरवर्षी पैसे देतात आणि तुला जे पाहिजे ते घे. या वर्षी न पैसे देता स्वतःच्या इच्छेने, स्वतःच्या पसंतीने गिफ्ट आणले.
हा,
आणि एक नाही 3 आहेत. याच्यात तर घड्याळ आहे 100%, <laughs> बट याच्यात आणि याच्यात काय आहे काय माहिती, ते तुम्ही शॉर्ट व्हिडिओमध्ये पहा.
तीन आहे.
प्रिन्सेस. हो हो, ब्युटिफुल.
Mom, happy happy birthday mama.
Thank you, thank you, thank you
ये.
आणि हे पहा, हे कॅट आहे.
pillow.
अच्छा,
ओके.
तुझ्यासाठी काढला आणि इकडे गिफ्ट आहे.
याच्यात गिफ्ट काय आहे?
गिफ्ट उद्या मिळणार.
ओके, उद्या.